नमस्कार, मी ॲस्ट्रॉलॉजर प्राजक्ता तुमच्या सगळ्यांचं आपल्या Astro_Prajakta चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा हा क्षण साधा नाहीये, कारण आज तुम्ही ऐकणार आहात वृषभ राशींच्या आयुष्यात होणाऱ्या मोठ्या आणि शांत पण निर्णायक बदलाच्या चाहुलीबद्दल. वृषभ रास म्हणजे संयम, वृषभ रास म्हणजे स्थैर्य आणि वृषभ रास म्हणजे हळूहळू पण ठामपणे यश मिळवणारी शक्ती. तुम्ही कमी बोलता पण जे ठरवता ते पूर्ण करता. तुम्ही गाजत नाही पण तुम्ही नक्कीच टिकता. गेल्या काही दिवसात तुम्ही खूप काही सहन केलंय. मनात न सांगितलेल्या भावना, आर्थिक ताण आणि जबाबदाऱ्यांचं ओझं. पण आता विश्व तुमच्यासाठी एक शांत पण अत्यंत प्रभावी संदेश देत आहे. उद्या सकाळी 9:30 वाजल्यापासून वृषभ राशीचं नशीब हळूहळू पण ठामपणे चमकायला सुरुवात करणार आहे. मग मित्रांनो, तयार व्हा आपल्या जीवनात येणाऱ्या या अद्भुत प्रवासासाठी आणि चला सुरुवात करूया. पण हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये होय मी वृषभ राशीचा, जर तुमची रास वृषभ असेल तर अशी कमेंट करायला विसरू नका. ज्या गोष्टी अडकल्या होत्या तिथे संयमाची परीक्षा चालू होती आणि ज्या ठिकाणी कधी होणार हा प्रश्न होता त्यांना आता उत्तर मिळणार आहे. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आणि शुक्र जेव्हा कृपा करतो तेव्हा आपल्या आयुष्यात खूप पैसा, सुख, स्थैर्य आणि समाधान हे एकत्र येतं. उद्या 9:30 नंतर आर्थिक स्थैर्य, करिअरमध्ये ठाम प्रगती, कुटुंबात शांतता, प्रेमामध्ये गोडवा आणि मनाला समाधान एका मागोमाग एक दिसू लागणार आहे. आजपर्यंत जे लोक तुम्हाला हळू म्हणत होते उद्यापासून त्यांनाच तुमची स्थिर, यशस्वी वाटचाल प्रेरणा देईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण पुढे जे ऐकणार आहात ते तुमचं मन शांत करेल, तुमचा आत्मविश्वास वाढवेल आणि तुम्हाला जाणवून देईल तुमची वेळ सुरू झाली आहे. चला तर मग वृषभ राशीसाठी सुरू होणाऱ्या या स्थिर, शुभ आणि समाधानकारक काळाची सुरुवात आपण करूया. सगळ्यात पहिलं आहे आर्थिक स्थैर्य आणि धनवृद्धीची शांत पण ठाम सुरुवात. वृषभ राशीच्या मित्रांनो, उद्या सकाळी 9:30 वाजल्यापासून तुमच्या आर्थिक आयुष्यात एक स्थिर आणि दिलासादायक बदल सुरू होत आहे. गेल्या काही काळात पैसा येत असूनही तो टिकत नव्हता, खर्च वाढले होते किंवा काही अडकलेले व्यवहार मनाला अस्वस्थ करत होते. पण आता ग्रहस्थिती अशी आहे की आर्थिक परिस्थिती हळूहळू पण ठामपणे सुधारू लागेल. ज्योतिषशास्त्रानुसार वृषभ राशीच्या धनभावावर शुभ ग्रहांचा प्रभाव वाढत आहे. यामुळे अडकलेले पैसे मिळण्याचे, थांबलेले व्यवहार पूर्ण होण्याचे आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग उघडण्याचे संकेत आहे. अचानक मोठा लाभ नसेल, पण नियमित आणि स्थिर पैसा येण्याची सुरुवात नक्की होईल. नोकरी करणाऱ्या वृषभ राशींच्या लोकांसाठी हा काळ आर्थिक दिलासा देणारा आहे. पगार वेळेवर मिळणे, अतिरिक्त उत्पन्नाची संधी, बोनस किंवा भत्त्याबाबत सकारात्मक चर्चा सुरू होऊ शकते. जे खर्च अचानक वाढले होते त्यावर नियंत्रण येईल आणि आर्थिक नियोजन सुधारेल. व्यवसाय करणाऱ्या वृषभ राशीच्या व्यक्तींना हळूहळू पण निश्चित लाभ दिसतील. जुने ग्राहक परत येतील, विश्वासू व्यवहार वाढेल आणि अडकलेली पेमेंट मिळण्याचे योग आहे. घाईघाईत निर्णय न घेता शांतपणे पाऊल टाकल्यास हा काळ तुम्हाला मजबूत आर्थिक पाया देऊ शकतो. या काळातील सर्वात मोठा फायदा म्हणजे आर्थिक स्थैर्य. पैसे येतीलच, पण ते योग्य ठिकाणी वापरण्याची समजही वाढेल. बचत, गुंतवणूक आणि भविष्यासाठी नियोजन करण्याची प्रेरणा मिळेल. त्यामुळे मनावरचं आर्थिक ओझं कमी होईल. एकूणच सांगायचं तर उद्या सकाळी 9:30 नंतर वृषभ राशीच्या आयुष्यात धनवृद्धी, स्थैर्य आणि समाधान यांची शांत पण प्रभावी सुरुवात होत आहे. नशीब गाजणार नाही, पण साथ नक्की देणार आहे. यानंतर दुसरा पॉईंट आहे करिअरमध्ये स्थिर प्रगती आणि विश्वासार्ह यश. वृषभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, उद्या सकाळी 9:30 वाजल्यापासून तुमच्या करिअर आणि कामधंद्यात एक स्थिर, सकारात्मक आणि विश्वास देणारा टप्पा सुरू होत आहे. गेल्या काही काळात तुम्ही शांतपणे मेहनत करत होता, जबाबदाऱ्या पेलत होता, पण त्याची थेट दखल घेतली जात नव्हती. त्यामुळे मनात थोडी नाराजी होती. पण आता ग्रहस्थिती हळूहळू तुमच्या बाजूने फिरत आहे. वृषभ राशीच्या कर्मभावावर शुभ ग्रहांचा प्रभाव वाढत असल्यामुळे तुमच्या कामात स्थिरता येईल. वरिष्ठ अधिकारी, बॉस किंवा सहकारी तुमच्यावर अधिक विश्वास दाखवतील. जे काम तुम्हाला सोपवले जाईल ते तुम्ही जबाबदारीने पूर्ण कराल आणि त्यामुळे तुमची प्रतिमा मजबूत होईल. अचानक मोठे बदल नसले तरी पुढील प्रगतीचा पाया आता तयार होत आहे. नोकरी करणाऱ्या वृषभ राशींच्या लोकांसाठी हा काळ सुरक्षिततेची भावना देणारा आहे. नोकरीत स्थैर्य, कामाचा ताण कमी होणं, तसेच पगार किंवा पदाशी संबंधित सकारात्मक चर्चा होऊ शकते. काही जणांना नवीन जबाबदारी मिळेल, जी भविष्यात पदोन्नतीसाठी उपयुक्त ठरेल.
व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ संयमाचा आणि नियोजनाचा आहे. हळूहळू ग्राहक वाढतील, कामाची गुणवत्ता सुधारेल आणि विश्वासार्हतेमुळे व्यवसाय मजबूत होईल. घाईघाईने जोखीम न घेता ठरवलेली दिशा पाळल्यास चांगले परिणाम मिळतील. या काळात तुमचा आत्मविश्वास शांत पण मजबूत राहील. वृषभ राशीची खासियत म्हणजे सातत्य आणि उद्यापासून हे सातत्यच तुमचं सर्वात मोठं शस्त्र ठरेल. कामात गडबड न करता ठाम पाऊल टाकल्यास यश नक्की मिळेल. एकूण पाहता उद्या सकाळी 9:30 नंतर वृषभ राशीच्या करिअरमध्ये स्थिर प्रगती, विश्वास आणि सुरक्षिततेचा नवीन अध्याय सुरू होत आहे. हे यश कदाचित गाजणार नाही, पण दीर्घकाळ टिकणार आहे. यानंतर बघूया पॉईंट तिसरा, कुटुंबातील सुख, शांतता आणि नात्यामध्ये मजबूती. वृषभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, उद्या सकाळी 9:30 वाजल्यापासून तुमच्या घरगुती आणि कौटुंबिक जीवनात एक दिलासादायक बदल जाणवू लागेल. गेल्या काही काळात घरात मतभेद, जबाबदाऱ्यांचा ताण किंवा न बोललेले प्रश्न मनात साठून राहिले होते. पण आता ग्रहस्थिती अशी आहे की घरात हळूहळू शांतता, समजूतदारपणा वाढू लागेल. कुटुंबातील सदस्यांशी संवाद सुधारेल. जे गैरसमज किंवा दुरावा निर्माण झाला होता तो बोलून मिटवण्याची संधी मिळेल. आई वडील, भावंडे किंवा जोडीदार यांच्याशी नातेसंबंध अधिक घट्ट होतील. घरात एकमेकांना आधार देण्याची भावना वाढेल. या काळात घराशी संबंधित एखादी शुभ बातमी देखील मिळू शकते. मंगल प्रसंगाची चर्चा, नवीन निर्णय, घरात बदल किंवा सुधारणा याचे योग दिसत आहे. काही लोकांसाठी घर, जमीन, वाहन किंवा कौटुंबिक मालमत्तेशी संबंधित विषय मार्गी लागण्याची शक्यता आहे. वृषभ राशीला स्थैर्य आणि सुरक्षितता प्रिय असते. उद्यापासून घरातील वातावरण अधिक सुरक्षित आणि सकारात्मक वाटेल. मनाला आधार मिळेल. बाहेरच्या जगातील ताण घरात शिरणार नाही अशी भावना निर्माण होईल. नातेवाईकांशी संबंध सुधारतील. पूर्वीचे वाद, कटुता किंवा गैरसमज दूर होऊन पुन्हा जवळीक वाढण्याची शक्यता आहे. तुमच्या संयमी आणि समजूतदार वागण्यामुळे कुटुंबातील वातावरण हे संतुलित राहणार आहे. एकूणच सांगायचं तर उद्या सकाळी 9:30 नंतर वृषभ राशीच्या आयुष्यात कौटुंबिक सुख, भावनिक स्थैर्य आणि नात्यांमध्ये मजबूत यांचा शांत पण सुंदर काळ सुरू होत आहे. घर म्हणजे आधार ही भावना पुन्हा एकदा ठळक होणार आहे.
आता बघूया पॉईंट चौथा, प्रेम, वैवाहिक जीवन आणि भावनिक समाधान. वृषभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, उद्या सकाळी 9:30 वाजल्यापासून तुमच्या प्रेम जीवनात आणि वैवाहिक नात्यांमध्ये शांत पण खोल परिणाम करणारे बदल दिसू लागतील. गेल्या काही काळात भावना असूनही त्या व्यक्त न होणं, अपेक्षा वाढणं किंवा संवादाची कमी यामुळे नात्यात थोडा दुरावा जाणवत होता. पण आता ग्रहस्थिती अशी आहे की हे अंतर हळूहळू कमी होईल. विवाहित वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ समजूतदारपणा आणि स्थैर्य देणारा आहे. जोडीदारासोबतचा संवाद अधिक मोकळा होईल, छोटे मतभेद मिटतील आणि नात्यात विश्वास वाढेल. एकामेकांना आधार देण्याची भावना अधिक मजबूत होईल, ज्यामुळे वैवाहिक आयुष्यात समाधान मिळेल. प्रेमसंबंधात असलेल्या वृषभ राशीच्या जातकांसाठी हा काळ गोडवा आणणारा आहे. अचानक भेट, मनमोकळा संवाद, प्रेमळ शब्द किंवा छोटंसं सरप्राईज यामुळे नातं अधिक घट्ट होईल. ज्या व्यक्तीकडून प्रतिसाद अपेक्षित होता त्याच्याकडून सकारात्मक संकेत मिळण्याची शक्यता आहे. अविवाहित वृषभ राशीच्या लोकांसाठी हा काळ शुभ आहे. नवीन ओळख, स्थिर नात्याची सुरुवात किंवा लग्नसंबंधाची चर्चा पुढे सरकण्याचे योग आहे. कुटुंबाचाही पाठिंबा मिळेल, ज्यामुळे निर्णय घेणं सोपं जाईल. या काळात भावनिक समाधान वाढेल. राग, हट्ट किंवा मनात साचलेली नाराजी कमी होऊन प्रेम, संयम आणि समजूतदारपणा वाढेल. वृषभ राशीच्या स्वभावातील स्थिरता उद्यापासून नात्यांना अधिक सुरक्षित आणि मजबूत बनवणार आहे. एकूणच सांगायचं झालं तर उद्या सकाळी 9:30 नंतर वृषभ राशीच्या प्रेम आणि वैवाहिक जीवनात गोडवा, स्थैर्य आणि भावनिक समाधानाची नवीन सुरुवात होणार आहे. नाती अधिक खोल आणि विश्वासार्ह होतील. पाचवा पॉईंट, आरोग्य, ऊर्जा आणि मानसिक शांततेत सुधारणा. वृषभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, उद्या सकाळी 9:30 वाजल्यापासून तुमच्या आरोग्याशी संबंधित बाबींमध्ये हळूहळू पण सकारात्मक बदल जाणवू लागतील. गेल्या काही काळात शरीर थकलेलं वाटणं, आळस, पचनाशी संबंधित तक्रारी किंवा झोपेची अस्वस्थता जाणवत होती. पण आता ग्रहस्थिती अनुकूल होत असल्याने शरीराला पुन्हा संतुलन मिळू लागेल. शारीरिक आरोग्याच्या दृष्टीने हा काळ सुधारणा दर्शवणारा आहे. दिनचर्येत थोडे बदल, योग्य आहार आणि पुरेशी विश्रांती घेतल्यास त्याचा चांगला परिणाम दिसेल. जुन्या तक्रारी हळूहळू कमी होतील आणि शरीर अधिक स्थिर व तंदुरुस्त वाटेल.
मानसिक आरोग्याच्या बाबतीत मोठा दिलासा मिळेल. अनावश्यक चिंता, भीती किंवा सततचे विचार कमी होतील. मन शांत राहील आणि विचार अधिक स्पष्ट होतील. त्यामुळे निर्णय घेणं सोपं जाईल आणि आत्मविश्वास वाढेल. वृषभ राशीला स्थैर्य आणि सुरक्षितता महत्त्वाची असते. उद्यापासून मनाला एक सुरक्षित आणि संतुलित भावना मिळेल. कामाचा ताण किंवा बाहेरच्या अडचणी मनावर जड वाटणार नाही. या काळात ध्यान, प्रार्थना किंवा मनाला आनंद देणाऱ्या गोष्टींमध्ये वेळ घालण्याची प्रेरणा मिळेल. यामुळे मन आणि शरीर यांचा समतोल अधिक चांगला राहील. एकूणच सांगायचं तर उद्या वृषभ राशीच्या लोकांसाठी सकाळी 9:30 नंतर त्यांच्या आयुष्यात आरोग्य, ऊर्जा आणि मानसिक शांततेचा स्थिर काळ सुरू होत आहे. शरीर साथ देईल, मन शांत राहील, हीच या काळाची खरी भेट आहे. वृषभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, तुमची ताकद तुमच्या शांततेत आहे, तुमचं यश तुमच्या संयमात आहे आणि तुमचं नशीब तुमच्या सातत्यात आहे. आजपर्यंत तुम्ही जे सहन केलंय, जे गप्प राहून पेललंय आणि जे मनात ठेवून तुम्ही पुढं चालत राहिला, त्याचा परिणाम आता दिसायला सुरुवात होणार आहे. एक नेहमी लक्षात ठेवा, हळू चालणारा माणूसच सगळ्यात दूरपर्यंत पोहोचतो. तुमचा मार्ग कदाचित शांत आहे, पण तो अगदी बरोबर आहे. हे विश्व तुमची परीक्षा घेत नव्हतं, ते तुम्हाला मजबूत बनवत होतं. आता त्याच ताकदीला योग्य दिशा, योग्य वेळ मिळत आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, घाई करू नका आणि जे चालू आहे ना त्यावर शंकाही घेऊ नका, कारण तुमच्यासाठी स्थैर्य, समाधान आणि सुरक्षिततेचा काळ हळूहळू पण नक्की सुरू झाला आहे. तुमची वेळ आली आहे. शांतपणे, ठामपणे आणि आत्मविश्वासाने पुढे चाला. वृषभ राशीच्या मित्रमैत्रिणींनो, आज तुम्ही जे ऐकलं ते फक्त शब्द नाही, तर ते तुमच्या आयुष्यात सुरू होणाऱ्या स्थिर आणि समाधानकारक काळाची निशाणी आहे. उद्या सकाळी 9:30 वाजल्यापासून तुमचं नशीब गोंगाट न करता हळूहळू पण ठामपणे तुमच्या बाजूने वळणार आहे. आर्थिक स्थैर्य, करिअरमध्ये विश्वासार्ह प्रगती, कुटुंबातील शांतता, प्रेमामध्ये गोडवा आणि मनाला समाधान हे सगळं तुमच्यासाठी एकत्र येत आहे. तुमची खासियत म्हणजे काय सांगू? संयम. आणि त्याच संयमाचं फळ तुम्हाला मिळायला सुरुवात होणार आहे. घाई करू नका, स्वतःवर शंकाही घेऊ नका आणि सुरू असलेल्या बदलांवर विश्वास ठेवा. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला शांतता देत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण असे सकारात्मक, शांत आणि अचूक संदेश मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुमचीही रास वृषभ असेल तर कमेंटमध्ये हो मी वृषभ राशीचा अशी कमेंट करायला विसरू नका.
चला तर मग भेटू पुन्हा अशा नवीन आणि सुंदर माहितीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह राहा. Thank you.